स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी आणि शिवसंग्रामच्या राष्ट्रीय अध्यक्षा ज्योतीताई मेटे यांनी बीडमध्ये पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात आपली भूमिका जाहीर केली आहे. कार्यकर्ते आणि समाजाच्या आग्रही मागणीमुळे बीडमधून लोकसभा लढवण्याचा निर्णय मेटे यांनी घेतला होता. महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्याच्या संदर्भात शरद पवार यांच्यासोबत दोन वेळा त्यांच्या चर्चा झाल्या. मात्र ऐनवेळी बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिल्यामुळे ज्योतीताई मेटे या अपक्ष निवडणूक लढवतील असे म्हटले जात होते. तशी चर्चा देखील होती. शेवटी शनिवारी मेटे यांनी बीडमध्ये पत्रकार परिषद घेऊन आपण लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचे जाहीर केले. या संदर्भात नेमकं त्या काय म्हणाल्या हे आपण जाणून घेऊया.
अनुषंगाने मी उमेदवारी करावी अशी जनतेची मागणी आणि त्यानंतर घडलेल्या घडामोडी, उमेदवारी न मिळाल्यानंतर आमच्या पुढे असणारे खुले पर्याय या सगळ्या बाबींचा सखोलपणे विचार करण्यात आला. शिवसंग्रामतर्फे इतरांच्या साह्याने निवडणूक लढविण्याचा पर्याय आमच्या पुढे खुला होता आणि हा पर्याय आजमावून पाहत असतानाच या अनुषंगाने विविध पातळीवरील दबाव किंवा प्रलोभन यांना बळी न पडता मी माझ्या भूमिकेवर ठाम राहिली आहे. कारण समाजहितासाठी कधीही वैयक्तिक तडजोड न करणाऱ्या लोकनेते दिवंगत विनायकराव मेटे यांची मी पत्नी आहे याची मी कायम जाण आणि भान बाळगलेला आहे. त्यामुळे बीड लोकसभा निवडणूक लढवत असताना पुढे काय करायचं हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा या बाबतीत अनेकांशी चर्चा, विचारविनिमय, निवडणूक तंत्राच्या अनुषंगाने जी काही तयारी करायची असते त्या सर्व बाबींची चाचपणी, ज्याला आपण एक ओव्हरऑल असेसमेंट म्हणू शकू, ते करण्यात आलं. आणि ते करत असतानाच कदाचित तो निर्णय अनुकूल माझ्या बाबतीत ठरलाही असता, कारण जनतेच्या मनामध्ये जी माझ्याबाबत भावना होती ती भावना आजही कायम आहे हे सातत्याने आमच्या लक्षात येत आहे. म्हणजे आजही जेव्हा मी आपल्याशी संवाद साधते तेव्हा थोड्या वेळापूर्वीपर्यंत देखील हीच भावना, लोकांचा पाठिंबा आणि आग्रह कायम आहे हे आमच्या लक्षात येते, माझ्याही लक्षात येत आहे.
परंतु परत एकदा लोकभावनेचा आदर करून ज्या समाजहितासाठी साहेबांनी कधीही तडजोड केली नाही आणि समाजासाठीच मी माझं कुंकूही गमावलेलं आहे, तेव्हा लौकिक अर्थानं आज माझ्याकडे कमावण्यासारखं किंवा गमावण्यासारखं काहीही उरलेलं नाही. त्यामुळे मी परत एकदा रिपीट करते की व्यापक जनहिताचा निर्णय विचारात घेऊन बीड लोकसभा 2024 न लढवण्याचा डॉक्टर ज्योती विनायक मेटे आज निर्णय जाहीर करत आहे. धन्यवाद.
बीड लोकसभा न लढवण्याचा ज्योती मेटे यांचा निर्णय महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या पथ्यावर पडणार असल्याचे दिसते. मराठा समाजाच्या मतांची विभागणी होऊ नये म्हणून आपण निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी सांगितले. मेटे यांच्या या निर्णयाचा फटका पंकजा मुंडे यांना बसणार असल्याचे म्हटले जात आहे. तर दुसरीकडे महायुतीबाबत आणि बीड लोकसभा संदर्भातील निर्णय लवकरच राज्यस्तरावरून घेतला जाईल असा यावेळी ज्योती मेटे यांनी जाहीर केले. शिवसंग्राम आणि ज्योतिताई मेटे पंकजा मुंडे यांचा बीडमधून प्रचार करणार आहेत का, याबद्दल अद्यापही संभ्रम कायम आहे. यापूर्वी विनायक मेटे यांनी बीडमध्ये प्रीतम मुंडे यांना विरोध केला होता, तर राज्यामध्ये भाजप उमेदवारांचा प्रचार केला होता. त्याचीच तर पुनरावृत्ती यावेळी होणार नाही ना, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.